Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
निजामपूर जैताणे महामार्गावर डिव्हायडरची मागणी. कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले निवेदन. मागणी पूर्ण न झाल्यास काम बंद आंदोलनाचा इशारा. निजामपूर जैताणे या गावातून जात असलेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे त्रेपन्न ब चे काँक्रिटीकरण करण्यासाठी खोदकाम सुरू आहे. जैताणे गावातून जाणाऱ्या महामार्गावर डिव्हायडर होण्याबाबत व जी आर प्रमाणे आणि इस्टिमेटनुसार काम होण्याबाबत जैताणे भाजपा उपाध्यक्ष आनंदा एकनाथ सोंजे यांनी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सावंत कन्स्ट्रक्शनचे सागर निकुम यांना निवेदन दिले. जैताणेमधील खुडाणे चौफुली येथे एकतीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता निजामपूर जैताणे ग्रामस्थांसह हे निवेदन देण्यात आले. महामार्गाचे काम शासनाच्या जी आर व नियमअटीनुसार काम दिसून येत नसून वरील ठेकेदार हे मनमर्जीप्रमाणे व दमदाटी करून काम करीत आहे. तसेच हा महामार्ग शाळा आणि वर्दळीच्या ठिकाणाहून जात असल्याने खुडाणे चौफुली, वासखेडी चौफुली व आखाडे चौफुलीवर सर्कल व्हावे तसेच दुभाजक व्हावे अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. जी आर इस्टिमेटनुसार काम चालू राहिल्यास आमची कुठलीही हरकत राहणार नाही, तसेच असे न झाल्यास काम बंद आंदोलन करण्यात येईल असेही या निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
सदर निवेदन हे इंजिनियर सागर निकुम साहेब आहेत रस्त्याचे, त्यांना दिलेले आहेत. जर ते पुढे अजून अजून बांधकाम विभाग, सामाजिक बांधकाम विभाग या धुळे या यांनाही आपण निवेदन देणार आहोत. आणि जोपर्यंत हे आपल्या डिवायडरचं आणि सर्कलचं काम होत नाही, मंजूर होत नाही किंवा ते आश्वासन आश्वासन देत नाही की आम्ही हे काम करू असं, तोपर्यंत हे काम चालू होणार नाही. उपप्रमुख व दशरथ शेलार, भारतीय जनता पार्टी शहर प्रमुख यांच्या वतीने आम्ही आज हे निवेदन देण्यात आलेलं आहे.
हे निवेदन देताना जैताणे भाजप उपाध्यक्ष आनंदा सोंजे, अध्यक्ष दशरथ शेलार, सोनाली पगारे, संभाजी महाले, राकेश शेवाळे, केवडा मोरे, मगन जाधव, किरण बाबा, पंकज पगारे, कृष्णा ठाकरे, गुलाब न्याहाळदे, सदा महाजन हे उपस्थित होते. प्रतिनिधी हेमंत महाले, Zep Marathi, निजामपूर.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.